आघाडी शहर अध्यक्ष शीतल कांडेलकर, आम आदमी पक्ष, pune शहर. ॲक्च्युली आम्ही इथे आपल्या महानगरपालिकेच्या शिक्षण मंडळामध्ये आलेलो आहोत. आपले जे अभियोग्यताधारक आहेत, जे शिफारस पात्र आहेत आणि जे पुढच्या राऊंडची वाट बघत आहेत कन्व्हर्ट आणि विथ इंटरव्ह्यूसाठी, ते इथे आपल्याला भेटलेले आहेत. आणि जे विद्यार्थी कन्व्हर्ट राऊंडसाठी वाट बघत आहेत ते कंत्राटी म्हणून पण इथे काम करत आहेत आणि त्या संदर्भातच ते आपल्याला इथे भेटले. त्याच्यावर आपलं खूप मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. त्यानंतर जे 1 ते 5 मराठी मीडियमचे 189 विद्यार्थ्यांचे कोर्ट केससाठी त्यांना अजून नियुक्तीपत्र भेटत नाही आहे, त्याच्या संदर्भात पण आपण माहिती घेतली. तर 15 तारखेपर्यंत त्यांचं म्हणणं असं आहे की आमचं काम चालू आहे, सगळ्या गोष्टी तयार आहेत, फक्त त्यांना नियुक्तीपत्र देणे बाकी आहे. तेवढं काम झालं की सगळ्याच अभियोग्यताधारकांना जे शिफारस पात्र आहेत त्यांना एकत्रच नियुक्तीपत्र देण्याचा आमचा 99% प्रयत्न चालू आहे. त्यामुळे त्यांनी कोणी चिंता करू नये. तर बरेचसे विद्यार्थी इथे आपल्याला 189मधले आहेत जे 1 ते 5साठी पात्र आहेत मराठी मीडियम, आणि बाकीचे जे आहेत ते कन्व्हर्ट राऊंडसाठी थांबलेले आहेत, ज्यासाठी आपण काम करत आहोत. धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.